मोदी सरकारच्या विरोधामध्ये आंदोलन करत आहोत, कारण डिसेंबर महिन्यामध्ये 2 वेळा या मोदी सरकारने आमच्या सर्व महिला भगिनींच्यावर अन्याय केलेला आहे आणि LPG गॅसच्या किमती वाढवलेल्या आहेत. अगदी घरगुती जो गॅस असतो 14.2 किलोचा, त्याच्यामध्ये त्यांनी 50 रुपयांनी वाढ केलेली आहे. एकतर आता आपण सर्व देश हा कोरोनाच्या महामारीने अगदी होरपळून निघालेला आहे, लोकांना नोकऱ्या गेलेल्या आहेत लोकांच्या, आणि अशा अवस्थेमध्ये या मोदी सरकारने या गॅसच्या किमती वाढवून ठेवलेल्या आहेत. खरं तर राज्य सरकारने म्हणजे आमच्या आघाडी सरकारने, जे उद्धवजी ठाकरे असतील, अजितदादा पवार असतील, या सर्व नेते मंडळींनी आम्हा सर्व महिलांच्यासाठी, गोरगरीब जनतेसाठी रेशनिंगच्या दुकानामध्ये आम्हाला मोफत धान्य देण्याची व्यवस्था केली. पण ते धान्य आपण कच्चं तर खाऊ शकत नाही, ते धान्य उकडण्यासाठी, ते धान्य त्याची भाकरी करण्यासाठी आपल्याला गॅसची गरज असते. आणि ह्या मोदी सरकारने पेट्रोलचे भाव वाढवले, डिझेलचे भाव वाढवले, रॉकेल आता जे मिळत होतं आपल्याला तेही मिळत नाही. खुल्या बाजारात जर आपण रॉकेल घ्यायला गेलो तर 70 ते 75 रुपये लिटरने आपल्याला ते घ्यावं लागतं. त्यामुळे आपल्याकडे फक्त एकच पर्याय राहिलेला महिला भगिनींच्याकडं की जे काही अन्नधान्य आहे त्या मुलांच्या तोंडामध्ये रोजच्या 2 वेळचं अन्न घालण्यासाठी आम्हाला गॅस सिलेंडरची अतिशय गरज आहे. आणि असा हा गॅस सिलेंडर हा मोदी सरकार जर प्रत्येक आठवड्याला त्याच्या किमती वाढवणार असतील तर या आमच्या महिला भगिनींचं कंबरडं मोडायची वेळ आलेली आहे. जेव्हापासून हे मोदी सरकार या देशामध्ये राज्य करत आहे तेव्हापासून अक्षरशः गोरगरीब जनतेची पिळवणूक करण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. आम्ही सर्व महिला भगिनी, सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या भगिनी, या खासदार आपल्या संसदरत्न खासदार सुप्रियाताई सुळे आणि आमच्या प्रदेशाध्यक्षा रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यभर आज हा मोदी सरकारचा विरुद्ध निषेध करत आहोत. म्हणून आम्ही ह्या ठिकठिकाणी चुली मांडून आम्ही भाकरी करत आहोत. मोदी सरकारला जर आता शहाणपण आठवत असेल, त्यांना गोरगरीब जनतेची कीव असेल तर त्यांनी लवकरात लवकर या गॅस सिलेंडरच्या किमती तर थांबवाव्यात, परंतु या गॅस सिलेंडरच्या किमती त्यांनी कमी कराव्यात. अशा पद्धतीसाठी त्यांना आम्ही हे एक वॉर्निंग देतोय. जर त्यांनी या गॅस सिलेंडरच्या किमती कमी केल्या नाही तर संपूर्ण महिला पुन्हा एकदा रस्त्यावरती उतरून पूर्ण भारत देश बंद करण्याचं आम्ही आज मोदींना आव्हान देत आहोत.
भाजप सरकारने अच्छे दिनच्या नावाखाली सर्वसामान्यांना गाजर दाखवले असं आपल्याला म्हणायचं आहे.
अगदी बरोबर आहे. म्हणजे अच्छे दिन आएंगे, मोदी आएंगे और अच्छे दिन लाएंगे, हेच जर अच्छे दिनाची त्यांची व्याख्या असेल, मोदीजींची जर ही व्याख्या असेल तर मला त्यांना असं ठामपणे सांगावंसं वाटतं राष्ट्रवादी काँग्रेस महिलांच्या वतीने की आम्हाला तुमचे अच्छे दिन नको आहेत, आम्हाला आमचे पूर्वीचे जे जुने होते ते आम्हाला आमचे दिन येऊ द्यात, आम्हाला तुमचे अच्छे दिन नको आहेत, कारण त्यांची अच्छ्या दिनाची व्याख्या ही अतिशय वाईट आणि विकृत पद्धतीची आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोदी सरकार, मोदी सरकार.
भाजप हटाओ, भाजप हटाओ, भाजप हटाओ.